जागतिक पर्यटन दिनाचे औचित्य साधून जुन्नर टुरिझम डेस्टिनेशन मॅनेजमेंट आयोजित शिवजन्मभूमी शाश्वत पर्यटन जत्रा आयोजित करण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस व तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते तर रात्री आठ वाजेपर्यंत ही जत्रा आयोजित करण्यात आली आहे. किल्ले शिवनेरी पायथा, मुक्तिधाम मंदिर परिसर, दत्तनगर, कुसूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी शिवजन्मभूमी शाश्वत पर्यटन जत्रा आयोजित करण्यात आली. या जत्रेमध्ये माझा शिवनेरी माहितीपट शुभारंभ उद्घाटन सोहळा, साहसी पर्यटकांसाठी ऐतिहासिक स्वारी पॅकेज शुभारंभ सोहळा, ऐतिहासिक पारंपरिक खेळ व शिवकालीन युद्धकला प्रात्यक्षिकांचे सादरीकरण, पारंपरिक लोककला व लोकनृत्य सादरीकरण, ऐतिहासिक शिवकालीन नाणीसंग्रह व शिवरायांच्या जीवनावर आधारित चित्रांचे प्रदर्शन, अस्सल मराठमोळ्या जुन्नरी खाद्य संस्कृतीचे आयोजन हे सर्व आयोजित केले. या स्पर्धेत जर सहभागी व्हायचं असेल तर अठ्ठ्याण्णव तेवीस पंचेचाळीस चौसष्ट अठ्ठ्याहत्तर तसेच सत्त्याण्णव सहासष्ट सहासष्ट बावीस बावीस या नंबरवर संपर्क करा.
सत्तावीस सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिन आणि या पर्यटन दिनाच्या निमित्तानं दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या तीन दिवसामध्ये किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी दत्त मंदिराच्या परिसरामध्ये जुन्नर शाश्वत पर्यटन जत्रेचं आयोजन केलं आहे. हे आयोजन करत असताना या तीन दिवसाच्या कालखंडामध्ये विविध प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहेत. हे आयोजन डिपार्टमेंट ऑफ टुरिझम आणि जुन्नर टुरिझम डेस्टिनेशन मॅनेजमेंट यांच्या माध्यमातून केलं जात आहे. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या कालखंडामध्ये त्या ठिकाणी विविध प्रकारचे सांस्कृतिक परंपरा जपण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामध्ये गोफ डान्स असेल, लेझिम असेल, त्यानंतर वासुदेव आणि जी आपली संस्कृती आहे ही संस्कृती दाखवण्याचा त्या ठिकाणचा प्रयत्न असणार आहे. उद्या या ठिकाणचं पर्यटन दिन असल्यामुळे खरं तर आपली संस्कृती ही टिकली जावी आणि पुढे यावी हा त्यामागचा उद्देश असणार आहे. सर्वात महत्त्वाची बाब अशी असणार आहे की याच कालखंडामध्ये किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी हा सर्व उपक्रम होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या शिवनेरी किल्ल्यावरती झाला त्या शिवनेरी किल्ल्याची माहिती दाखवणारा माहितीपट हा त्या ठिकाणी त्या दिवशी प्रदर्शित करण्यात येणार आहे. तालुका पर्यटन झाल्यानंतर पर्यटनाच्या क्षेत्रात अनेक संस्था सहभागी होत आहेत. या सर्व संस्थांना पर्यटनाच्या दृष्टीनं एकत्रित करण्याचा प्रयत्न हा जुन्नर टुरिझम डेस्टिनेशन मॅनेजमेंटचा असणार आहे. तिथे जे स्टॉल असणार आहेत त्या स्टॉलमध्ये या सगळ्या एन जी ओंना बोलवण्याचा प्रयत्न देखील केला जाणार आहे. आपापल्या क्षेत्रात काय काम चाललंय हे येणाऱ्या पर्यटकांना समजावं हा त्यामागचा उद्देश असणार आहे. याबरोबरच अजून एक महत्त्वाचा उपक्रम असा राबवला जाणार आहे की जुन्नरचा हा जो परिसर आहे भौगोलिकदृष्ट्या जर पाहिलं तर डोंगर आणि अशा सगळ्या रांगांचा आहे आणि या ठिकाणचं जे पर्यटन आहे हे पर्यटन त्या पद्धतीनं असावं म्हणून हॉर्स ट्रेल सारखे जे काही विविध प्रकारचे ट्रेल असतात, अशा प्रकारच्या ट्रेलचं आयोजन करायचं आणि त्याचं इनोव्हेशन हे त्या दिवशी केलं जाणार आहे. अशा एक ना अनेक गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. जुन्नरची खाद्यसंस्कृती ही टिकव टिकवण्याचा प्रयत्न असणार आणि खाद्यसंस्कृतीमध्ये विविध प्रकार असणार आहेत. त्या खाद्यसंस्कृतीच्या स्टॉलचं आयोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. विशेष करून नाण्यांचं प्रदर्शन त्या ठिकाणी भरवलं जाणार आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकार्याचे असणारे चित्र त्या ठिकाणी ते दाखवले जाणार आहेत. अशा विविध गोष्टी असणार आहेत की त्या महिलांचं लेझिम पथक त्या ठिकाणी असणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं लाठीकाठी हा खेळ देखील त्या ठिकाणी दाखवला जाणार आहे. इव्हन त्याचं काही छोटंसं प्रशिक्षण देण्याचा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी असणार आहे. अशा विविध प्रकारच्या बाबींचं आयोजन दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या कालखंडामध्ये केलेलं आहे. शाश्वत पर्यटन जत्रेचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी शिवनेरी किल्ल्याचं माहितीपट, या माहितीपटाचं उद्घाटन या दरम्यानच्या काळात आपण करणार आहोत. ही आपल्या सर्व इतिहासप्रेमींसाठी, पर्यटकांसाठी अत्यंत महत्त्वाची बाब असणार आहे.
येणाऱ्या पर्यटकांसाठी घोडस्वारी आणि सायकलस्वारी किंवा बैलगाडी हे देखील आपण तिथे ठेवण्याचे प्रयत्न करणार आहोत आणि ते निशुल्क असणार आहे त्या दिवशी, या दोन दिवसासाठी.
बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.